जय सियाराम मंडळी सगळ्यांना. आपण आलेलो आहोत जुन्या मठावरती, म्हणजे गजानन माऊलींचं आपलं जिकडे मंदिर आहे ना आधीचं, तर इकडे आलेलो आहोत आणि आपण आलेलो आहोत गुरुवारच्या पालखीला. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गुरुवारची पालखी कशा पद्धतीने असते, परिक्रमा वगैरे कशा पद्धतीने होतात हे मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार मंडळी, मी ललिता, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मी असेच नवनवीन व्हिडिओज तुमच्यासाठी शेअर करत जाईल. तर माझ्या व्हिडिओ असेच नवनवीन माझे व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग आज आलो होतो जुन्या मठावरती आणि बघा इकडे नारायणी वगैरे आलेली आहे आणि पालखीसाठी लगबग चालू आहे आणि नारायणी सगळ्यांना अशा प्रकारे आशीर्वाद देत होती. नाणीजधाममध्ये आल्यावर आपण सगळ्या देवता म्हणजे जुन्या मठावरती आल्यानंतर गुरुवारच्या पालखीला ना भाविक भक्तगणांची खूप गर्दी होत असते. पाच ते सहा वाजता सहा वाजताच्या दरम्यान आपल्या पालखी प्रदक्षिणा सुरू होतात आणि मग तोपर्यंत सगळी तयारी सुरू होती. अशी खूप छान सजावट आजच्या दिवशी केली होती. गुरुवारच्या पालखीला आम्ही गेलो होतो आणि आमची सेवासुद्धा होती. संग्राम सेनेमध्ये मी सेवा करते. तर इकडे बघा नारायणी वगैरे आले होते आणि ते सगळेजण आशीर्वाद घेत होते. आता थोड्या वेळामध्येच पालखी आपली सुरू होईल आणि तोपर्यंत बघा सगळेजण असे मजा घेत होते की मस्त आशीर्वाद वगैरे घेत होते. नारायणी किती सुंदर आहे बघा. आपली नारायणीला बघितल्याशिवाय आपलं दर्शन वगैरे आपण प्रत्येकजणच आल्यावर घेत असतो, पण ज्यांना कुणाला नाणीजधामला लवकर येणं होत नाही त्यांनीसुद्धा म्हणजे त्यांनासुद्धा बघण्यासाठी मी हा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केला आहे. आणि बघा इकडे सगळेजण असे आशीर्वाद घेत होते. थोड्या वेळामध्ये आता म्हणजे सगळे लाईन वगैरे व्यवस्थित प्रदक्षिणेसाठी तयारी चालू आहे. आणि बघा एक ताईसुद्धा संग्राम सेनेमध्ये त्या सेवा करत होत्या, त्यासुद्धा त्यांनी जाऊन दर्शन घेतलं. आणि मग आता थोड्या वेळामध्ये नारायणीचे जे दर्शन वगैरे चालू आहे ना ते थोड्या वेळामध्ये बंद होईल आणि मग नंतर आपल्या म्हणजे सहा वाजता बरोबर पालखी प्रदक्षिणा सुरू होतात. गुरुवारची पालखी नवसाची पालखी आहे, तर गुरुवारच्या पालखीचे अनुभव मी स्वतः खूप सगळे घेतलेले आहेत. तर ज्यांना कुणाला नवसाची आपली पालखी माहिती नसते किंवा अनुभव नसतो तर त्यांनी प्रत्येकानेच एकदा आपण नाणीजधाममध्ये गुरुवारी आलं पाहिजे आणि आपली जी नवसाची पालखी असते गजानन माऊलींची त्याचा अनुभव प्रत्येकाने घ्यावा, याचाच या उद्देशानेच मी व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केला आहे. कारण जेव्हा मी पहिल्यांदा गुरुवारच्या पालखीला आले होते ना तो माझा अनुभव खूप सुंदर होता आणि मग त्यानंतर मी ठरवलं की एखाद्या गुरुवारी तरी आपण नाणीजधामला गुरुवारच्या पालखीला आलंच पाहिजे. आणि त्याच्यामध्ये आपल्याला सकाळपासून काही दिनचर्या म्हणजे त्या दिवशीची ठरलेली असते की नामगजर असतो एक प्रहरमध्ये, मग नंतर आपला ब्रेक होतो आहे नामगजर झाल्यानंतर, मग फराळ वगैरे असतो, त्याच्यानंतर असतं लीलामृत ग्रंथाचं वाचन आणि ते झाल्यानंतर मग गजानन माऊलींची पूजा वगैरे असते, मग नंतर संध्याकाळी प्रदक्षिणा वगैरे सुरू होत असतात. अशा प्रकारे पालखीला प्रत्येक म्हणजे जिल्ह्यातून भाविक भक्तगण खूप येत असतात. रत्नागिरी जिल्ह्यातून वगैरे सगळीकडूनच, म्हणजे आपले जे आपले सगळे प्रत्येक पीठावरती गुरुवारची पालखी असते, पण नाणीजधाममध्ये सुद्धा खूप भाविक भक्तगण प्रत्येक जिल्ह्यातून प्रत्येक वेळी येतच असतात. तसं मी पण पुण्यातून आम्ही पण आलो होतो आणि जेव्हा आपल्याला नवसाची पालखी आम्हाला माहिती झाली आहे ना, तर तेव्हापासून खूप छान वाटतं गुरुवारच्या पालखीला येण्यासाठी. पुण्यातून येण्यासाठी आम्हाला एक रात्रीचा प्रवास लागतो आणि तेव्हा मग आम्ही लगेच शुक्रवारी सकाळी वगैरे आम्ही परत जातो. तर बसनीसुद्धा आपण डायरेक्ट प्रवास करू शकतो रिझर्वेशन करून, किंवा मग आपण ट्रेननीसुद्धा प्रवास करू शकतो जर तुम्ही पुण्यातून येत येत असाल तर. आणि बघा इकडे खूप सुंदर असं वातावरण झालं होतं आणि भाविक भक्तगण खूप जमलेले आहेत आता सगळेजण. आणि तोपर्यंत आता दर्शनाची म्हणजे दर्शन वगैरे बंद झालेलं आहे, तर थोड्या वेळातच आपली पालखी सुरू होईल. आणि बघा इकडे दर्शनासाठी किंवा भजनी भजनी मंडळी वगैरे असतात ना, ते सगळेजण रांगेमध्ये येऊन थांबलेले आहेत. तर आमची सुद्धा सेवा होती, खूप सुंदर सेवा असते. आणि गुरुवारच्या पालखीला मी तर म्हणेल की आवर्जून प्रत्येकाने आपण आलंच पाहिजे. वारीला वगैरे येतो पण गुरुवारच्या पालखीचा अनुभव खूप सुंदर असतात. तुम्ही नक्की येण्याचा प्रयत्न करा आणि एकदा तरी तुम्ही गुरुवारची पालखी पूर्ण दिवसभर सुरुवातीपासून आपल्याला पालखी करायची शेवटपर्यंत, म्हणजे जोपर्यंत आपली सांज आरती होऊन आपण प्रसाद वगैरे घेत नाही ना तोपर्यंत, तरच आपल्याला त्या पालखीचा एक सुंदर अनुभव असतो वगैरे. आणि अशा प्रकारे बघा पालखी आपले बाहेर म्हणजे आणत होते आणि पालखी प्रदक्षिणा इकडे सुरू होत आहेत. आम्ही सेवेला होतो, त्याच्यामुळे मी लहान मुलं वगैरे होते ना सोबत माझ्या सेवा केंद्रामधले, त्यांना सांगितलं होतं की व्हिडिओ वगैरे बनवण्यासाठी. तर किती सुंदर वातावरण वाटते बघा. आणि अशा प्रकारे भाविक भक्तगण तुम्ही बघू शकता किती भाविक भक्तगण आलेले आहेत. आणि बघा आपली ही आहे गजानन माऊलींची पालखी. अशा प्रकारे पर प्रदक्षिणा सुरू झालेल्या आहेत आणि आपल्या पाच प्रदक्षिणा असतात आणि त्याच्यासोबत भजन वगैरे. तर खूप सुंदर म्हणजे एक मनाला खूप तृप्त होतं मन, समाधान वाटतं. आणि पुढे असते आपली नारायणी. बघा तुम्ही प्रदक्षिणा इकडे चालू आहेत आणि नारायणी मग इकडे पावलं वगैरे करत गजर करत मुली वगैरे नामगजर करत आहेत. तर अशा प्रकारे आपली पालखी असते, खूप सुंदर पालखीचा अनुभव असतो. तर मी हा तुमच्यापर्यंत शेअर करण्याचा प्रयत्न केला. व्हिडिओ पूर्ण बघा आणि याच्यातून जर कोणाला जरी वाटलं की गुरुवारच्या पालखीला आपण नवसाच्या गेलं पाहिजे, प्रत्येकांचे अनुभव मी ज्यांचे आहेत ना आमच्या सेवा केंद्रामध्ये वगैरे, तर शेअर करण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेल. आणि आम्ही पालखीला गेल्यानंतर आम्हाला काय अनुभव आले, अजून सेवा केंद्रामधील माझ्यासोबत खूप काकू वगैरे येत असतात, तर त्यांना त्यांचेसुद्धा अनुभव मी पुढच्या व्हिडिओमध्ये शेअर करण्याचा नक्की प्रयत्न करेल. इकडे नामगजर सुरू होतं. तर अशा प्रकारे आपली पालखी दोन तास वगैरे प्रदक्षिणा चालू असतात, कारण आपल्याला नंतर मग इकडे आरती वगैरे सांज आरती करूनच आपल्याला जायचं असतं, पूर्ण दिवसाची समारोप करायचा असतो. आणि पालखीमध्ये आपली जगद्गुरुश्रीसुद्धा येतात आणि अजून गुरुमातासुद्धा येतात. खूपदा आम्ही गुरुमातांचंसुद्धा पालखीमध्ये दर्शन होतं गुरुवारच्या आणि खूप सुंदर असे क्षण असतात. भाविक भक्तगण पालखीमध्ये प्रदक्षिणा करतात. प्रत्येकानेच हा अनुभव घेतला पाहिजे मी तर म्हणेल. आणि मग अशा प्रकारे बघा इकडे भजन वगैरे गजर चालू होते. खूप सुंदर असते हे. आपलं जे मठ होता ना खूप सुंदर सजवण्यात आलेलं आहे. आणि बघा इकडे किती सुंदर पालखी आहे, खूप सुंदर असं वाटतंय. आणि संध्याकाळ होत आलेली होती आणि आपल्या प्रदक्षिणासुद्धा मग नंतर भजन वगैरे होत असतं आणि नामगजर होतो. खूप सु प्रत्येकाने म्हणजे तुम्ही बघू शकता पालखी आपले जगद्गुरुश्री असतात आणि गजानन माऊलींची ही पालखी आहे. मी सुद्धा सेवेला होते. पुढे तुम्ही बघू शकता की मीच थांबलेली आहे इकडे सेवेसाठी. आणि वातावरण संध्याकाळ होत येत होती. असं वाटतं ना आपण प्रदक्षिणा करताना जर मनापासून आपण तिथे असेल तर तुम्ही नक्कीच अनुभव घेऊन बघा की हा क्षण कधी संपलाच नाही पाहिजे. म्हणजे आपण त्यावेळी जेव्हा तिथे असतो ना आणि तो आपण अनुभव घेतो की आपण पालखीमध्ये असतो ना गुरुवारच्या, तर असं वाटतं की हा क्षण जगद्गुरुश्री आमच्या जीवनामध्ये परत परत अनुभवण्यासाठी द्या तुम्ही. आणि खूप सुंदर असा क्षण असतो तो आणि खूप मनाला असं समाधान, मन तृप्त होतं. मग नंतर अशा प्रकारे पालखी प्रदक्षिणा झाल्या होत्या आणि नंतर मग नवीन मठावरती प्रसाद घेण्यासाठी आम्ही निघालो होतो सुंदरगडावरती. तुम्ही बघू शकता वेळ संध्याकाळ झाली होती, नऊ वाजले होते इकडे येण्यासाठी. आणि आमची यावेळेस ट्रॅव्हल्स होती, त्यामुळे आम्हाला काही म्हणजे एवढं जाण्याची घाई वगैरे नव्हती. प्रसाद वगैरे घेतला, उपवास सोडला गुरुवारचा आणि मग आलो इकडे आपल्या मंदिराकडे. शेजारती झाली होती त्यामुळे मंदिर वगैरे सगळं बंद झालं होतं. मग आम्ही असंच आलो होतो फिरत आणि तुम्ही बघू शकता इकडे आम्ही थोडा वेळ इकडे फिरण्यासाठी आलो होतो. खूप सुंदर असं शांत वातावरण वाटत होतं सुंदरगडावरती. तुम्ही बघू शकताय, पण सगळीकडे लाईट्स वगैरे बंद केलेले होते. मग थोडा वेळ आम्ही इकडे थांबलो, थोडा वेळ फिरलो वगैरे आणि मग निघालो आम्ही परतीच्या प्रवासासाठी. कारण नाणीजधाममधून निघताना आपल्याला कोणालाच असं लवकर नाही वाटत की बाबा आपण म्हणजे आपल्याला असं वाटतं की अजून का नाही एक दिवस आपण थांबलं पाहिजे. पण काही आपल्याला कामं असतात किंवा सगळ्यांसोबत जर आले असेल तर त्या गोष्टी असतात. तर व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय सियाराम सगळ्यांना. चॅनलला नक्की सबस्क्राईब.